अहिल्यानगर शहराचे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांची नगर विकास यात्रा रविवारी 27 ऑक्टोबर रोजी शहरातील दिल्ली गेट या ठिकाणाहून सुरू करण्यात आली. यात्रेचा प्रारंभ दिल्ली गेट येथील शनिदेवाचं दर्शन घेऊन करण्यात आला. सदरची नगर विकास यात्रा प्रभाग क्रमांक 9 मधील संभाळ गल्ली, बनेसा पटांगण, सातभाई गल्ली, तोफखाना मित्रमंडळजवळ नवरंग गल्ली, पावन गणपती मंदिर, बोजाबोळ, भराड गल्ली, परदेशी गल्ली, आर्या कुमार गल्ली, सम्राट गल्ली, ठाकूर गल्ली यांसह सर्जेपुरा हरिजन वस्ती यांसह विविध भागातून नगर विकास यात्रा काढण्यात आली. यावेळी महिलांनी आमदार संग्राम जगताप यांचे उत्साहात औक्षण करून स्वागत केलंय. तसेच ढोल ताशांच्या निनादात दिल्ली गेट परिसरातून आमदार संग्राम जगताप यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. आमदार संग्राम जगताप यांनी शहरात दर्जेदार सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 9 मध्ये देखील उत्कृष्टरित्या रस्ते केले असून त्यांना सांगितलेले काम तात्काळ पूर्ण होत आहेत. संग्राम भैया यांच्यासोबत राहणार असून त्यांना भरघोस मतांनी निवडून देणार असल्याचा विश्वास प्रभाग क्रमांक 9 मधील महिलांनी व्यक्त केला आहे.
गंगूबाई गवळी. भैयाला आपण निवडून देणार आहे. आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे आहेत. सगळ्या महिला आम्ही त्यांच्या मागे राहणार आहे. भैयाने इतके काम केले तर असे इतके जोरात काम चालू आहेत आता आणि भैया इतका जोरात निवडून येणार आहे.
आमचा पाठिंबा त्यांना.
आमचा पाठिंबा आहे त्यांना.
भैयांना.
भैयांच्या पाठीमागे आम्ही एकदम जोरदार प्रचार करू, खंबीरपणे उभे राहू.
भैयाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काय नाही, भैयाची अपेक्षा आम्हाला ते निवडून यायला पाहिजे फक्त, बस.
आणि स्वतःहून करतात पण सगळं.
सगळं करतात, त्यांना सांगायची गरज नाही पडत काहीच.
अजून पण महिलांचे प्रश्न सोडवा.
भैयानी खूप भैयाचे भैयानी खूप इतकं चांगलं केलं ना भैयानी, खूप भैया फॉर्म मध्ये आलेले जातात.
महिलांसाठी खूप केलंय त्यांनी.
मी सुरेखा आर्गी आणि विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा पुन्हा यायला पाहिजे. आणि त्यांनी होम मिनिस्टरचा कार्यक्रम केला, त्यात मी सुद्धा भाग घेतला. आणि आम्ही 24 तास बिड्या करतो, घर आणि आमचं चूल हे एवढंच असतं. आणि आनंदाने त्या दिवशी मी एवढं म्हणजे पूर्ण शेवटपर्यंत आले आणि मला बक्षीस सुद्धा भेटलं. खूप खूप आनंद वाटला. संग्राम भैयानी पुन्हा पण हे असेच कार्यक्रम करावा आणि आमच्या लेडीजला बाहेर काढावा हीच विनंती. आणि त्यांनी खूप केलं महिलांसाठी.
विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा.
पुन्हा.
संग्राम भैयासारखे नेते होणारच नाही परत आपल्या नगरमध्ये. महिलांसाठी त्यांनी इतकं केलंय ना खूप, म्हणजे आता होम मिनिस्टर कार्यक्रम म्हणा, महिलांना त्यांनी खूप म्हणजे बाहेर काढले घरातनं, त्यांचे मनोरंजन खूप झाले, रस्त्यांचे कामं, काही म्हणजे बोलण्यासारखंच नाही त्यांच्यासाठी.
खूप कामं केले त्यांनी.
खूप कामं केले त्यांनी. आमचा पाठिंबा पूर्णपणे त्यांच्यासाठी. आमचे सासूबाई गेले म्हणजे पूर्ण त्यांच्या पाठीमागच आहेत.
हो.
हो, निवडून येणार तर संग्राम भैयाच निवडून येणार.
100% निवडून जाणार त्यांना.
हो, आम्ही त्यांना निवडून देणार.
बहुमताने यायला पाहिजे. भैया आले तर आमचे कामं सॉल्व्ह होतील. आमची अपेक्षा तेवढेच आहे, त्यांनी बहुमताने निवडून यायला पाहिजे आणि आमचे सगळे कामं त्यांनी करायला पाहिजे. एवढे दुसरी आमची अपेक्षा काय नको आम्हाला. हा, आतापर्यंत त्यांनी भरपूर कामं केले, हे पण करा, आमची एवढीच इच्छा आहे आणि एवढी आमची विनंती ऐकावा त्यांनी.